बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण 18वे. भैरूला पारूचं आणि आपलं प्रेम प्रकरण आठवलं. आमदारानं लावलेली गालावरची मुस्काडात आठवली. पारूचा शेवट आठवला. त्याबरोबर त्यानं खांद्यावरची बंदूक हातात घेतली. त्याला वाटलं की असंच जाऊन आमदाराच्या छातीवर गोळ्यांचा पाऊस पडावा. पण दुश्मनीचं रूपांतर तात्या पाटलांच्या मध्यस्थीनं मैत्रीत झालं होतं. तात्यांना दिलेल्या शब्दानं हात बांधले होते आणि आता तर प्रत्यक्ष आपण आमदाराची सुपारी घेऊन त्याच्या कामगिरीवर निघालोय. भैरू हताश झाला. पारूच्या आठवणनं त्याच्या डोळ्यात अश्रू आलं, पण अंधारात ते कोणाला दिसलं नव्हतं. त्याचा एक साथीदार त्याला म्हणाला, पैलवान का थांबलासा? का विचार बदलला असा? त्यावर काही न बोलता भैरू चालू लागला. बघता बघता तो अंधारात गडप्प झाला आणि फार्म हाऊस समोर उभे असले आमदार संपतराव देसाई केरबा कदमला म्हणाले, भैऱ्याला आपलं राजकारण कळायचं नाही. तो झुंजीत उतरला पण मेंदू घाण टाकून टकरा देत बसला. असं म्हणून ते पुन्हा केरबाला म्हणाले, मी 4 दिवसांसाठी राधानगरीच्या रेस्ट हाऊसवर जाऊन राहतो. तुला कोणी विचारलंच तर आमदार मुंबईला गेल्यात असं सांगायचं. गावातील खबर घेऊन तू राधानगरीला ये. तुम्ही काय बी काळजी करू नका असा, खडान खडा बातमी पोच करतो. आमदारांनी केरबाला घेऊन आपली कार स्टार्ट केली आणि वस्ती सोडली. मध्यान रात्र संपली होती. गाव शांत निद्रेत श्वास घेत होतं. गल्ली बोळातली भटकी कुत्री अंगाचा मुटकुळा करून पायात डोकं खुपसून रस्त्याकडेला घरांच्या कुडाच्या आडोशाला झोपली होती. गल्ली बोळ सामसूम होती. कानोसा घेतला तरी कुठेही हालचाल नव्हती. भैरू जाधवानं आपल्या साथीदारांसह गावाबाहेरचा ओढा उतरला. तो ओढ्यात आला. ओढ्यातलं पाणी खळखळाट करीत वाहत होतं. याचा काय तो आवाज रात्रीची निरव शांतता छेदित होता. भैरू साथीदारांना म्हणाला, बसूया जरा इथं, तंबाखू खाऊ आणि मग निघू. भैरूनं पाण्याच्या काठावरच वाळूत बैठक मारली. त्याच्या बाजूलाच त्याचे साथीदार टेकले. तंबाखूची गोळी तळ हातावर मळता मळता तो म्हणाला, विठ्ठू कांबळ्याच्या पोरानं आमदाराचं काय केलंय ते कळना झालंय. काहीतरी आतला डाव असेल, ते आपल्याला कशाला आमदार सांगेल? आपण आपली कामाची गाठ घालायची, असं एक जण म्हणाला. त्यावर भैरू म्हणाला, पण हे पापच आहे, त्याच्यासाठी आपण करायचं? हे कसलं आलंय पाप? आत्तापर्यंत आपण खून काय कमी केलं काय? असं दुसरा म्हणाला. तसा भैरू म्हणाला, आपल्या वैरासाठी वैरी काढला, पण हे पोरग काय म्हणून मारायचं? भैरूच्या मनाचं परिवर्तन होत होतं. त्याला मधुकरला मारणं बरं वाटत नव्हतं. हे ओळखून त्याच्याबरोबर असलेला साटपेवाडीचा भिवा लोहार त्याला म्हणाला, तुझं धाडस होत नसेल तर तू ती सुपारी आम्हासनी दे, फकस्त त्याचं घर दावून दे. भैरूच्या मनात जास्तीच कालवा कालव झाली. त्याचं मन ते कृत्य करायला धजना झालं. बरोबरचं गडी तर ईर्षेलाच पडल्यासारखं बोलू लागलं. शेवटी त्याचा नाईलाज झाला. तो आगतिक होऊन त्याच्या साथीदारांना म्हणाला, गड्यांनो, ह्यो पैसा मला नको, तुम्हासनी घ्या. शब्द दिला तर म्या विठूचं घर धावतो, पुढचं काम तुम्ही करा. असं म्हणून त्यानं पैशाचं गठुळं त्या चौघांच्या स्वाधीन केलं. वाळूवरून उठताना तो म्हणाला, ते पोरग मुंबईत असतंय, मग त्यानं आमदाराचं काय घोडं मारलंय? असेल काहीतरी राजकारण, तुला कळायचं नाही ते. आपण सुपारी घेतली या कामाशी गाठ, असं दुसरा साथीदार बोलला. ओढ्याचं पाणी ओलांडून गडी गावात दलितवाड्याच्या दिशेनं घुसले. त्यांच्या दमदार पावलाखाली अंधार थरारला. त्यांच्या चाहुलीनं कुत्री जागी झाली. जोर जोरानं भुंकू लागली. दलित वाड्याची एक गल्ली ओलांडून गडी पुढच्या गल्लीत आले. भैरून 15-20 पावलावरच्या बसक्या घराकडे बोट करून म्हटलं, हेच ते विठू कांबळ्याचं घर. गड्याने खात्री करून घेतली. भैरू म्हणाला, मी गावाबाहेरच्या बिरुबाच्या देवळाजवळ आहे, काम झाल्यावर तिकडे या. भैरू निघून गेला. चौघ गडी विठोबा कांबळेच्या घराकडे आले. कुत्र्याने जास्तीच कोलाहल केला. बाहेर बाजल्यावर अर्धवट झोपेत असल्या मधून घाईघाईनं उठून बसत दरडावून विचारलं, कोण आहे? गडी पुढं आलं. अंधारात काही ओळखून येत नव्हतं. त्यातलाच एक जण म्हणाला, विठ्ठूचं घर हेच का? हेच हेच. कोण पाहिजे? बाजल्यावरून उठून उभा राहिल्या मधून विचारलं. त्यावर गडी आणखी जवळ येत म्हणाले, मधुकर कांबळेला भेटायचं आहे. मीच आहे मधुकर कांबळे. काय काम काढलं? पुढचं वाक्य मधुकर बोलला. त्या क्षणी गडी मधुला भिडले. त्यांच्या हातातली धारदार हत्यारं त्याच्या शरीरात घुसली. मधुन किंकाळी फोडली. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्याच्या घराचं कवाड घाईघाईनं उघडलं गेलं. विठोबानं आरडाओरड केली. सगळं घरदार ओरडू लागलं. दलित वस्तीला जाग आली, पण त्याआधीच गडी पसार झालं. मधुकरचा खून कोणी कशासाठी केला हे फक्त आमदाराच्या वाड्यानं आणि सुनीतानं जाणलं. ती बातमी ऐकून व्यथित झालेली सुनीता गहिवरली. तिनं मनसोक्त अश्रू वाहिले. स्वतःचं तोंड उंदळीत लपवून स्वतःशीच म्हणाली, मधुचा खून मीच केला, मीच कारणीभूत ठरले. मी खुनी आहे, खुनी आहे. माझ्या पायात त्याचा बळी गेला. हे ऐकत तिच्या समोर बसला शिरीष मनसोक्त हसून म्हणाला, झालं ते योग्यच झालं. एका गद्दाराला त्याच्या वागण्याचं शासन मिळालं. असं म्हणून तो सुनीताला म्हणाला, एक शब्द जर कुठं उच्चारलीस तर तुझी अवस्था भयानक होईल. त्यानं सुनीताला दम भरला. फोनकडे वळून त्यानं रिसिव्हर उचलला. फोनवरची बटणं दाबली आणि म्हणाला, कोण? आबा? हा, शिरीष बोलतोय. काम यशस्वी झालंय. पोलीस आलेत. पंचनामा चालू आहे. गावभर चर्चाही चालू आहे. कोणी कशासाठी केलंय ते काही समजलेलं नाही. हो हो, लक्ष आहे. उद्या परवा या, मी बघतोच. हा, ठीक ठीक. त्यानं रिसिव्हर खाली ठेवला. पुन्हा सुनीताकडे वळून म्हणाला, हरामखोर आमच्या घराण्यावर उठला होता. घराण्याची बेअब्रू करण्याची धमकी देत होता. सुनीता काहीच प्रत्युत्तर करीत नव्हती. फक्त ऐकून घेऊन तिच्या मनाचा आतल्या आत आक्रोश चालू होता. मधुकर कांबळेच्या खुनानं पोलीस खातं चक्रावून गेलं. पोलिसांनी संपूर्ण वस्तीचे जाब जबाब घेतले. घर न घर धारेवर धरलं. अनेक निष्पाप नागरिकांना आपला पोलीस खाक्या दाखवला, पण काहीही उपयोग होत नव्हता.
उलट खुनाची गूढता वाढत चालली. 4 दिवस झाले तरी तपास लागत नव्हता म्हणून फौजदार पठाण विचारमग्न झाले. खुर्चीत बसून त्याने टेबलावर टेकलेल्या हाताचा पंजा कपाळाला लावला. ते उलटसुलट आडाखे बांधू लागले. त्याचवेळी दरवाजात करकरणारी पावलाखालची कोल्हापुरी चप्पल वाजली. पाठोपाठ आवाज आला, काय साहेब, कसल्या विचारात आहात? फौजदार भानावर आले. झटकन खुर्चीतून उठून त्यांनी आत आल्या आमदार संपतराव देसाईंना नमस्कार घातला. यावं यावं साहेब, म्हणून आदवीनं त्यांना आपल्या टेबला शेजारी खुर्ची दिली. आमदारांनाही बरं वाटलं. फौजदार खुर्चीत बसता बसता म्हणाले, तुमच्याच गावच्या एका दलित नेत्याचा खून झालाय, पण धागा सापडे ना, त्याचा विचार करीत होतो. त्यावर आमदार म्हणाले, आजच सकाळी मुंबईहून आलो, सगळी हकीकत कळली मला. मधूच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांचं पहिलं सांत्वन केलं, मग म्हटलं तुम्हाला भेटून वस्तुस्थिती जाणून घ्यावी. साहेब, मीही खूप खोलात जाऊन तपास केला, पण त्याची आणि कोणाची भांडणं होती, वाद होते हे कुठंही जाणवलं नाही. दुसरी एक शक्यता आहे, तो तिथे मुंबईला नोकरी करतो, तिथे जाऊन थोडी चौकशी करावी लागेल, असं फौजदार बोलून गेले. त्यावर आमदार म्हणाले, मलाही तेच म्हणायचं आहे. त्याची मुंबईतलीच एखादी भानगड असेल आणि त्या माणसानी इथं येऊन डाव साधला असेल. तुम्ही त्या दिशेनंच तपास करा, उगाच गावातल्या गोरगरिबांना त्रास देऊ नका. आमदारांचा सल्ला फौजदारांना पटला. त्यांनी त्या दिशेनं तपास करू असं आमदारांना वचन दिलं. आमदार खुश झाले. फौजदाराचं चहापाणी घेऊन बाहेर पडले. आमदार उठून निघून गेले आणि मुंबईहून आलेल्या दलित नेत्यांचं एक शिष्टमंडळ पोलीस ठाण्यात आलं. त्यांनाही फौजदार पठाणांनी अगत्य दाखवलं, विचारपूस केली. तेव्हा त्यांचा नेता म्हणाला, आम्ही मधुकर कांबळीच्या खुनासंदर्भात आलोय. मंडळी आयतीच मुंबईहून आली म्हटल्यावर फौजदारांना वाटलं आपलाही ताप वाचला. ते म्हणाले, बरं झालं तुम्ही आलात. इथं गावात काही धागेदोरे मिळत नाहीत. आता तुम्हीच सांगा, मुंबईत त्याचं कोणाशी वैर वगैरे? फौजदारांचा प्रश्न संपायच्या आत एक तरुण तडफेनं म्हणाला, हा खून आमदार साहेबांनीच केला आहे. हे ऐकून फौजदार चक्रावलेत. ते खवळून म्हणाले, तोंडाला येईल ते बोलू नका. ते इथून आत्ताच गेलेत आणि त्याचा खून करण्याची त्यांना काय गरज पडली? यावर दलित नेत्याने मधूचं आणि सुनीताचं प्रेम प्रकरण असल्याचं कथन केलं. सुनीताची पत्र आल्याचं सांगितलं. फौजदार या गोष्टीवर विश्वासच ठेवायला तयार नव्हते. त्यांनी त्या दलित नेत्याला दरडावलं, आपण आमदारांना बदनाम करण्यासाठी कोणाची सुपारी घेऊन आलात? तुमच्याकडे काही पुरावे असतील तरच असले खोडसाळ आरोप करा, अन्यथा तपासासाठी मला तुम्हालाच ताब्यात घ्यावं लागेल याची जाणीव ठेवा. हे ऐकून एक जण म्हणाला, आमदाराच्या मुलीची मधुला पत्र आली होती, ती मी पाहिलेत, स्वतः वाचली आहेत मी. मधुशी माझी चर्चाही झाली होती. त्यावर फौजदार जास्ती संतापून म्हणाले, तुमच्याकडे पत्रे असतील तर ती हजर करा, मी त्या दिशेने तपास करीन. पोकळ आरोप मलाही चालणार नाहीत. फौजदारांनी पत्र मागितली. सगळ्यांनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं. पत्र कोणाकडेच नव्हती. त्यातील दुसरा म्हणाला, आम्ही ती शोधून तुमच्यासमोर हजर करू. ठीक आहे, मग मी न्याय देईन, असं फौजदारांनी वचन दिलं. दलित नेते उठून जाताना पुन्हा ते म्हणाले, भावनेच्या भरात काही बोलायला जाऊ नका आणि असले आरोप घेऊन त्यांच्या गावातही पाऊल टाकू नका, नाहीतर भलतीच परिस्थिती ओढवेल. ठीक आहे, प्रूफ हाती आल्यानंतर येऊ, असं म्हणून ते शिष्टमंडळ निघून गेलं. माणसं भलतंच काहीही बोलतात, असं म्हणून फौजदार खुर्चीतून उठून त्यांच्या पाठोपाठ बाहेर पडले. दलित नेत्यांचं शिष्टमंडळ गावात आलं. त्यांनी मधुकरच्या घरी जाऊन त्यांच्या आईवडिलांची विचारपूस केली. मधुकरची सगळी बॅग तपासली, पण त्यांना कुठेही सुनीताची पत्र मिळाली नाहीत. शेवटचा प्रयत्न म्हणून दलित नेत्यानं मधुच्या वडिलांना एकांतात येऊन विषय स्पष्ट केला. तेव्हा ते त्या नेत्यावर कडाडले. त्याला म्हणाले, आमचं पोरग ह्या असल्या वळणाचं नव्हतं. तुमचा विचार काय हाय? तुम्ही कुणासंग आमची बरोबरी करताय त्याचं तुम्हाला तरी भान आहे काय? तुमच्या ह्या घाण राजकारणात आमचं घरदार पेटवायचा विचार असला तर इथनं चालायला लागायचं. चला. असा विठ्ठू कांबळ्यानं मुंबईवाल्यांना दम भरला. वर आणखी म्हणाला, आमदार साहेब 36 गुणाचा माणूस, त्यानं आज सकाळी घरला येऊन आमचं डोळं पुसलं, मदत म्हणून 5000 रुपये हातावर ठेवलं, माझ्या पोराला पोटच्या पोरागत वागणूक दिली, त्या माणसाला बदनाम करता होई? विठ्ठून तोंडाचा पट्टा सोडला. तशी मुंबईची मंडळी खाली मान घालून निघून गेली. जाता जाता म्हणाली, हातात पुरावा नाही म्हणून ही वेळ आली. त्यांच्या पार्टीवर असला केरबा कदम गावाबाहेरच्या ST शेडपर्यंत त्यांच्या पाठीमागून गेला व परत फिरला. आणखी 4 दिवस गेलं. फौजदार पठाणांनी खुनाचा तपास थांबविला. मधुकरच्या सर्व उत्तर क्रियाविधी पार पडल्या. घरातलं दुःख थोडं कमी झालं. तरीही करता सवरता पोरगा एकाएकी गेला म्हणून विठ्ठून खाली घेतलं.
त्याची बायको आणि तो झुरणी लागले. गावातलंही खुनाचं गांभीर्य निवळलं. चर्चा अनेक ठिकाणी झाली, पण गावाच्या मनात एक कायमची सल राहिली. सुनीतापेक्षाही भैरू जाधवाच्या मनात मधूच्या खुनाची घटना रुतून बसली. भैरू जाधव बेडर मनाचा होता. सुब्राव काळेचा खून करताना किंवा झुंजा बेरडावर गोळी झाडताना त्याचं मन कचरलं नव्हतं. मात्र मधूचा मृत्यू त्याला झोप लागू देत नव्हता. आमदार संपतराव देसाई हा घातकी मनाचा माणूस आहे असं त्याला पहिल्यापासूनच वाटत होतं. तरीही तात्या पाटलांच्या सल्ल्यानुसार त्यांच्याशी समेट करायला तो तयार झाला. शिवाय आमदारांनी दिलेल्या काही आश्वासनांचीही त्याला भुरळ पडली. पैशाच्या मोहापायी व साथीदारांच्या सांगण्यावर मधुकराच्या खुनाची सुपारी घेतली त्यानं. त्यानं त्या पैशाला हात न लावता त्याची जबाबदारी साथीदारांना दिली. त्यांनीही ती पार पाडली. तरीही आपण पापाचे वाटेकरी आहोत असं त्याला वाटत राहिलं. त्या भावनेतूनच त्यानं ठरवलं, यापुढं आमदारांकडे जायचं नाही, त्याच्याशी कसलाही संबंध ठेवायचा नाही. कदाचित तो विश्वासघात करील. गावाशी काडीचा संबंध नसणाऱ्या मधुकरला काढला, पण का याचं उत्तर भैरू शोधत होता. त्यासाठी एका रात्री त्यानं तात्या पाटलांना गाठलंच. तो तात्यांना म्हणाला, मी फरारीच राहणार, आमदाराचा वैरी म्हणूनच राहीन, पण त्याला हार जाणार नाही. मला त्याची संगत करायची नाही. माझं काय होयाचं असेल ते होईल, असं तो तात्यांना निर्णायक बोलला. ते ऐकून तात्या चक्रावून गेले. त्याला म्हणाले, भैरू, पाठीवर पोलिसांचा ससेमिरा घेऊन तू असा किती दिवस वनवन भटकणार? शिवाय तुझं घरदार, शेतीवाडी याचाही विचार कर. आमदार दिलेला शब्द मोडणार नाहीत, तुला सही सलामत बाहेर काढील. भैरू म्हणाला, तात्या, दिसतंय तसं नाही. आपल्या सलोख्याचा फायदा घेऊन आमदारानं माझ्या हातनं मला सुपारी देऊन मधुकर कांबळ्याचा खून करायला लावला. पण ती सुपारी म्या दुसऱ्याला दिली, खरं म्या केला नाही. भैरूनं सांगितली हकीकत ऐकून तात्या थक्क झाले. भैरूच्या सांगण्यावर त्यांचा विश्वासच बसेना. ते भैरूला म्हणाले, काहीतरी बरळू नकोस. खून आमदारांच्या सांगण्यावरून झाला? वय तात्या, म्या खरं ते बोलतोय. मधु कांबळेचा खून करायची आमदाराला काय गरज पडली? मला पण तेच उत्तर गावलेलं नाही. मग तू न विचार करताच त्याच्या खुनाची सुपारी घेतलीस?
वय, त्यावेळेला विचार सुचला नाही मला. डोळ्यांपुढं पैसा दिसला, साथीदारांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि मी व्हायला व्हाय म्हणून सुपारी घेतली. गावाशेजारी आलो आणि गरीब पोराला मारायला नको असं वाटलं म्हणून घेतलेला पैसा तसा साथीदारांनी दिला. म्या फक्त विठू कांबळ्याचं लांबनच घर दावलं त्यासनी. हेच म्या पाप केलं. असं बोलता बोलता भैरून मान खाली घातली. तो तात्यांना म्हणाला, मला माफी करा, आमदार घातकी आहे, त्याचं राजकारण कळत नाही. असल्या माणसाची संगत करण्यापेक्षा वैर परवडलं. वय. तात्या सुंद झाले. त्यांच्या पुढं मधूच्या खुनाचं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मधू कधीही गावच्या राजकारणात नव्हता. कधीतरी गावी येणार आणि जाणारा. त्यापेक्षा गावाशी त्याचा संबंधच नव्हता. मग आमदारानं त्याचा खून का घडवला? का का? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.